तुम्हालाही रोज छातीत जळजळ होते का? आंबट ढेकर, पोट फुगणं, झोप लागणं कठीण होतंय का? अनेक लोक म्हणतात थोडी ॲसिडिटी आहे, पण हीच ॲसिडिटी पुढे मोठा त्रास बनू शकते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ॲसिडिटी, गॅस आणि acid reflux म्हणजे काय आणि ते का होतं आणि हे कसं ओळखायचं. त्याचबरोबर आपण त्यावर ती कंट्रोल कसं करू शकतो, ती कंट्रोल कशी ठेवायची. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या पोटात अन्न पचवण्यासाठी ॲसिड तयार होत असतो, बरोबर? तो आवश्यक असतो, पण जेव्हा हा ॲसिड जास्त प्रमाणात होतो तेव्हा त्याला आपण ॲसिडिटी म्हणतो, बरोबर? आणि हाच ॲसिडिटी जर पोटातून वर छातीत किंवा घशात येऊ लागला तर त्याला acid reflux म्हणलं जातं. लक्षात ठेवा, ॲसिडचं प्रमाण वाढणं म्हणजे ॲसिडिटी आणि ॲसिड वर येणं म्हणजे acid reflux. तर गॅस, ॲसिडिटी आणि acid reflux यामधला फरक काय आहे? तर अनेक लोकांना गॅस, ॲसिडिटी आणि acid reflux यातला फरक माहीत नसतो. तर गॅसमध्ये पोट फुगतं, ढेकर येतात, पोट दुखतं आणि ॲसिडिटी म्हणजे ॲसिडिटीमध्ये काय होतं तर छातीत जळजळ होते, आंबट ढेकर येतात, मळमळ होते. आणि त्याचबरोबर acid reflux मध्ये काय होतं, ॲसिड वर येतं, झोपताना त्रास होतो, कधी कधी कोरडा खोकला येतो, तोंडात कडवटपणा येतो. म्हणून लक्षण ओळखणं हे खूप महत्वाचं आहे. आता आपण पाहूया ॲसिडिटी होण्याची कारणं. ॲसिडिटी का होते? सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपल्या चुकीच्या सवयी. उपाशी पोटी चहा किंवा कॉफी आपली घेतली जाते नेहमीच. त्याचबरोबर आहारामध्ये तिखट, तेलकट अन्नाचा समावेश असणं, वेळेवर जेवण न करणं, ताणतणाव म्हणजे स्ट्रेस, त्याचबरोबर गुटखा, दारू, सिगारेट याचं अत्याधिक सेवन आणि जेवण केल्यानंतर लगेच झोपणे, त्याला पचायला टाइमच देत नाही आपण त्यासाठी. जर या सवयी रोजच्या असतील तर ॲसिडिटी होणं साहजिकच आहे. तर ॲसिडिटीची लक्षणं कशी ओळखायची? ॲसिडिटीची लक्षणं सुरुवातीला हलकी वाटतात, पण हळूहळू वाढत जातात. जसं की छातीत जळजळ, आंबट ढेकर, पोटात जडपणा, मळमळ, उलटी, अचानक रात्रीचा खोकला येणं. जसं म्हणलं की आपण acid reflux मध्ये ॲसिडिटीचा जो कडवटपणा आहे तो घशात येतो, त्यामुळं रात्रीचा खोकला येतो आणि झोप नीट न लागणं. ही लक्षणं वारंवार होत असतील तर ती दुर्लक्ष करू नका. ही हायपर ॲसिडिटी होण्याची लक्षणं आहेत. तर ॲसिडिटी टाळण्यासाठी आपण काय करावे? आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे वेळेवर जेवण करा. एकदम पोट भरून न खाता हे थोडं थोडं खात राहा. पाणी भरपूर प्या. जेवणानंतर लगेच झोपू नका. थोडं चालणं ठेवा जेणेकरून ते सेटल होईल. रात्री हलकं जेवण करा. आपल्याकडे बऱ्यापैकी ना संध्याकाळचा हेवी मील गेला जातो, तर हे चुकीचं आहे. रात्रीचं जेवण हे हलकं ठेवलं पाहिजे. आता फायदेशीर आहे. ॲसिडिटीमध्ये काय खावं तेही तितकंच महत्वाचं आहे, बरोबर? अशा वेळी कोमट दूध, केळी, भाताची पेज, ओट्स, डाळी, हिरव्या भाज्या आणि हेवी असेल तर नारळ पाणी बेस्ट ऑप्शन. हे सर्व पदार्थ हे ॲसिडिटी कमी करायला मदत करतात, बरोबर? पण फार तिखट, तळलेले आणि खूप आंबट पदार्थ आणि झोपताना डोकं थोडं उंच ठेवा आणि हे छोटे बदल मोठा फरक पडतात. तर यासाठी कोणते ह्यांचं सेवन आपण कमीत कमी केलं पाहिजे. तर यासाठी आपण घरगुती उपाय काय करू शकतो? कोमट पाणी, जिरे पाणी, ओवा मीठ, केळी, नारळ, ताक. जास्त त्रास होत असेल तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. कोमट पाणी, सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने पोट साफ होतं आणि ॲसिडिटी कमी व्हायला मदत होते. जिरे पाणी, एक चमचा जिरे रात्री पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठलं की ते प्या. जिरे पचन सुधारवतात आणि गॅस ॲसिडिटी कमी करतात, बरोबर? तिसरा आहे ओवा मीठ. अचानक ॲसिडिटी झाली असेल तर अर्धा चमचा ओवा, त्यात चिमूटभर मीठ चावून खा, पटकन आराम देते. त्याचबरोबर केळी. केळी हा ॲसिडिटीसाठी सर्वात सुरक्षित फळ आहे. केळी ॲसिड शोषून घेते आणि छातीतली जी जळजळ आहे ती कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर ताक, नारळ पाणी. दुपारच्या जेवणानंतर ताक पिणं हे खूप फायदेशीर आहे. तसंच नारळ पाणी पिलं की पोट थंड ठेवायला मदत होते. घरगुती उपाय उपयोगी असले तरीही जर ॲसिडिटी होत असेल तर फक्त घरगुती उपायावर अवलंबून न राहता वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा, घरगुती उपाय हे मदतीसाठी असतात, उपचारांसाठी पर्याय नाही. आहार, सवयी आणि वेळेवर उपचार हे तिन्ही महत्वाचे. तर या संदर्भात आपण डॉक्टरकडे कधी जायचं? जर हे आपल्या घरगुती उपाय जर करून हे कमी येत नसेल तर नक्कीच आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जर ॲसिडिटी रोज होत असेल, पहिली गोष्ट, औषध घेतल्याशिवाय आरामच मिळत नसेल, छातीत जास्त दुखत असेल किंवा वजन कमी जास्त होत असेल तर स्वतःहून औषध घेऊ नका. त्यासाठी वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर लक्षात ठेवा, ॲसिडिटी हा आजार नाही, पण दुर्लक्ष केल्यास हा आजार बनू शकतो. त्यासाठी आजपासूनच सवयी बदला, आहारावर लक्ष ठेवा, स्वतःची काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयी माहितीसाठी या आरोग्य मित्र फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.